नमस्कार, कर्जत अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी भव्य असं आज पोसरी येथे नोकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. जे बेरोजगार युवक युवती आहेत त्यांना आज रोजगाराची मोठी संधी आज आलेली आहे. जवळपास आपण पाहिलं तर या नोकरी मेळाव्यामध्ये 60च्या वर कंपन्या ज्या आहेत त्या आज युवकांना नोकऱ्या देण्यासाठी इथे उपलब्ध झालेल्या आहेत. तर आपण पाहिलं असेल तर हे पोसरीचं जे जे शिवतीर्थ मैदान आहे या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे यांनी भव्य असा नोकरीचा मेळावा आयोजित केलेला आहे. आपण पाहिलं तर हजारो युवक युवती आता या मेळाव्याकरता येत आहेत आणि त्यांचं जे आहे रजिस्ट्रेशन आता सुरू आहे आणि मोठा असा प्रतिसाद या मेळाव्याला मिळताना आपण पाहू शकतोय. तर आमदार महेंद्र थोरवे यांनी जो नोकरी मेळावा आयोजित केलेला आहे त्याला असा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद जे आहे हे मतदारसंघातली जे बेरोजगार युवक युवती आहेत ते देताना आपण पाहू शकतोय. मी तुम्हाला आतमध्ये देखील ही जी व्यवस्था करण्यात आलेली आहे, कशा प्रकारे आतली जी व्यवस्था असणार आहे ते मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे, कशा प्रकारे रजिस्ट्रेशन सुरू आहे. तर आपण जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि आपण जर नोकरीच्या शोधात असाल तर आपण आज पोसरी इथे येऊन या मेळाव्यात सामील होऊ शकता आणि आपल्याला इच्छित अशी नोकरी नक्कीच आज या ठिकाणी मिळेल अशी आशा तरी मी इथे बाळगत आहे आणि आपण इथे येऊन आपल्या या नोकरीची संधी मिळवू शकता. तर आपण पाहू शकतोय भव्य असा हा जो डोम इथे उभारण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी हजारो युवक युवती ज्या आहेत या नोकरीसाठी या ठिकाणी आलेल्या आपण पाहू शकतोय. तर आपण देखील नोकरीच्या शोधात असाल, आपल्याला जर नोकरीची गरज असेल तर आपण या ठिकाणी येऊन या मेळाव्याच्या ठिकाणी सहभागी होऊ शकता आणि आपल्याला या ठिकाणी नोकरी जी आहे ती उपलब्ध होणार आहे. मोठ्या प्रमाणावर युवक युवती या ठिकाणी सहभागी झालेले आपण पाहू शकतोय. तर या उजव्या बाजूला देखील आपण पाहू शकतोय की जे डोम उभारण्यात आलेला आहे इथे जे उमेदवार म्हणजे नोकरी शोधण्यासाठी जे तरुण तरुणी येत आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर याच हॉलमध्ये त्यांची बसण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे आणि तिथून जी पुढची जी प्रोसेस आहे, उमेदवाराचे इंटरव्ह्यू असेल, त्यानंतर त्यांना जे नोकरी करण्यासाठी जी कंपनी निवडायची आहे ती निवडण्यासाठी ते आपण पुढील जी प्रक्रिया असणार आहे त्या ठिकाणी जाऊ शकतात आणि आपल्याला जी इच्छित नोकरी आहे ती आपण मिळवू शकताय. गेल्या काही दिवसांपूर्वीच आमदार महेंद्र थोरवे यांनी एक पत्रकार परिषद ठेवली होती आणि या पत्रकार परिषदेतून नोकरी मेळाव्याची माहिती दिली होती. त्यालाच आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देखील आता मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणावर युवक जे आहेत ते नोकरीच्या शोधात इथे आलेले आहेत. आपण या युवकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, तू कुठून आलेला आहेस?
शिलारवाडी.
काय नोकरीच्या शोधात आलेलं आहे, काय वाटतं नोकरी मिळेल का?
मिळेल असे वाटते.
किती शिक्षण झालेलं आहे तुझं?
12वी पास.
तू कुठून आलेला आहेस, कोणती नोकरी शोधण्यासाठी इथे आलाय?
मी कशेळीवरनं आलो आहे मी.
काय नाव तुझं, कुठून आलाय, किती शिकलेला आहेस तू?
अनिकेत पाटील. कशेळीवरनं. 12वी शिक्षण झालं आहे माझं.
आता कोणती नोकरी इथे तू माहिती घेतली आणि कोणत्या नोकरीसाठी तू इथे अप्लाय करणार आहेस?
बघूया आता फॉर्म वगैरे भरून जेव्हा ॲप्लाय करेन मी आणि जसं मला वाटेल मग त्या हिशोबाने मी हे करेन.
तर हे जे युवक आहेत आपण पाहिलं असेल ते अनेक इच्छुक युवक इथे या ठिकाणी जमलेले आहेत आणि आपल्याला नोकरी मिळेल या आशेने तिथे आलेले आहेत आणि नक्कीच त्यांना या आमदार महेंद्र थोरवे यांनी आयोजित केलेल्या नोकरी मेळाव्यात त्यांना नोकरी मिळेल असा विश्वास देखील काही तरुणांना आहे ते आणि याच ठिकाणी इथे आलेले आपण पाहू शकतोय. मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी या ठिकाणी नोकरीच्या शोधासाठी, नोकरी मिळवण्यासाठी या ठिकाणी जमलेले आपण पाहू शकता. या सर्व लाईव्ह प्रक्षेपणासाठी माझा सहकारी प्रथमेश कुडेकर मला यासाठी सहकार्य करतोय, त्यासाठी देखील खूप खूप आभार. तर आपण पाहू शकताय मोठ्या प्रमाणावर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून तरुण तरुणी जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत.
ॲक्च्युली आपण सर्व ज्या क्षणाची वाट बघतोय, तो क्षण म्हणजे आज पहिला कॅन्डिडेट सिलेक्ट झाला आणि त्यासाठी माझ्याकडे ऑफर लेटर आहे.
रजिस्ट्रेशन आता काही करत आहेत आणि रजिस्ट्रेशनची पुढची जी प्रोसेस आहे ती या ठिकाणी हॉलमध्ये बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्यानंतरच पुढे जे आहे वे टू इंटरव्ह्यू म्हणजे या डोमच्या मागच्या बाजूला जो हॉल आहे या हॉलमध्ये ज्या 60 पेक्षा जास्त कंपन्या आलेल्या आहेत त्यांचे प्रतिनिधी तिथे बसलेले आहेत आणि ते या उमेदवारांचा या जे युवक आलेले आहेत त्यांचे इंटरव्ह्यू घेणार आहे आणि त्यातून त्यांचं सिलेक्शन होऊन त्यांना आज तात्काळ नोकरीचं जॉब लेटर देखील देण्यात येणार आहे.
तर मी त्याला स्टेजवर बोलवतोय. साहेबांच्या हस्ते देण्यात येणार पण एक लोकल ॲटिट्यूड. ॲक्च्युली पहिला जो सिलेक्ट झाला आहे प्रतीक दीपक गवारी, तुम्हाला अपेक्षित नसेल, पण त्याचं बदलापूर स्टेशन लोकेशनला पेटेक नावाची कंपनी माहिती आहे?
मोठ्या प्रमाणात युवकांचा हा जो प्रतिसाद जो आहे नोकरी मेळाव्याला मिळत असल्याचा आपण पाहू शकतोय. अतिशय सुंदर असं आयोजन आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेलं आहे.
पेटेक नावाच्या कंपनीमध्ये त्याचं सिलेक्शन झालं आणि त्याचं जे पॅकेज आहे 3,78,000 त्याचं पहिलं पॅकेज आहे.
बसण्याची देखील चांगली व्यवस्था युवकांना युवतींना केलेली आहे.
हा आपल्या भव्य नोकरी मेळाव्याचा पहिला कॅन्डिडेट, पहिली बोनी झाली डेफिनेटली. अजूनही खूप कॅन्डिडेट आहे आतमध्ये, ऑफर लेटर आहे.
तर आपण आत्ताच ऐकलं असेल तर आत्ताच एका पहिला जो इंटरव्ह्यू झालेला आहे आणि पहिली नोकरी जी आहे ती एका युवकाला दिलेली आहे.
फक्त प्रतीक, मी फक्त त्याला 2 मिनिटं लोकांशी संवाद साधण्याची संधी देतोय. त्याचं कारण काय माहिती आहे?
आपण त्या युवकाशी देखील त्याला शोधून त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
प्रतीक यापूर्वी पुण्यामध्ये काम करत होता, हे आता मला त्याच्याकडे
त्याच्या काय भावना आहेत, त्याला नोकरी मिळालेली आहे त्या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून आणि त्याला जवळपास 3 लाखाच्या पुढचं पॅकेज जे आहे ते आज मिळालेलं आहे.
पुण्यामध्ये काम करत होता. आज या मेळाव्याची जाहिरात झाल्यानंतर तो इथे आला. त्याला मी विचारलं की बाबा आधीचं पेमेंट काय होतं, तर तो विचारतो की पुरुषांमध्ये त्यांचं इन्कम विचारतो, बरोबर ना, आणि बायकांना वय कमी विचारतो, बरोबर ना?
तोच मुलगा जो आहे आपण स्टेजवर समोरच आहे आणि त्यालाच जवळपास 3 लाखापेक्षा जास्तचं पॅकेज मिळालेलं आहे.
कारण पुरुषांना 40,000 पगारच असतो आणि बायका 23 वर्षाचं वय मध्ये जास्त आहे, बरोबर आहे ना आजी?
हा पहिला जो आहे हा लकी तरुण ठरलेला आहे ज्याला आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून पहिलीच नोकरी मिळालेली आहे.
आजीबाई म्हणले तरी पण त्यांचं वय 23च्या वरती जात नाही, त्यामुळे तो विचारण्याची भूलचूक कधीच करू नये. पण एकंदरीत कार्यक्रमाला सुरुवात व्हायची आहे, पण तत्पूर्वी आपल्याला जे मिळालेलं यश आहे, प्रतीक जेव्हा नोकरी करत होता पुण्यामध्ये तेव्हा त्याला एकंदरीत वार्षिक उत्पन्न 1.80 म्हणजे 1,80,000 हे वार्षिक उत्पन्न होतं.
तर आपण देखील हा व्हिडिओ पाहत असाल, हे लाईव्ह प्रक्षेपण पाहत असाल आणि आपण जर नोकरीच्या शोधात असाल तर पोसरी येथे आमदार महेंद्र थोरवे यांनी हा नोकरी मेळावा आयोजित केलेला आहे.
जाहिरात पाहून पप्पाकडून पर्यंत पोहोचला आणि या जाहिरात पाहिल्यानंतर इंटरव्ह्यू दिला आणि या मेळाव्यातला पहिला नोकरदार, पहिला या संधीचा फायदा घेणारा हा ठरतोय.
त्वरित आपण या ठिकाणी येऊ शकता आणि आपल्याला जी सुवर्ण नोकरीची संधी आहे ती या ठिकाणून आपण मिळवू शकता आणि ही संधी आपण मिळवू शकता.
आणि हे खरंच नाव प्रतीक आहे, पण हे एक प्रतीक आहे की ज्यांच्याकडे आज नोकरी नाही आहे त्यांच्यासाठीचं एक प्रतीक म्हणून उभं राहील आणि त्याला तब्बल दुपटीचा पगार मिळालेला आहे. 18 दुणे किती? 36 ना? माझं पाठतो शाळा थोडा बरोबर ना?
36
18 दुणे 36 होतात, पण त्याला इथे वार्षिक उत्पन्न जे आहे ते 3.78 म्हणजेच 3,78,000चं वार्षिक उत्पन्नाचं ऑफर लेटर त्याच्या हातामध्ये आता मिळालं.
3,78,000 रुपये वार्षिक उत्पन्न देणारी नोकरी या युवकाला पहिलाच तरुण हा ठरलेला आहे या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातला.
किती? तब्बल दुपटीने. त्यामुळे बघा आता इंटरव्ह्यू कसा झाला तेवढंच मी विचारतो, म्हणजे तुमच्या डोक्यावरचं प्रेशर हलकं होईल आणि तुम्ही जी प्रॅक्टिस म्हणून गेलेलं आहे कदाचित त्याच्यात फरक होणार बघा.
या तरुणाच्या चेहऱ्यावर देखील आपण आनंद पाहू शकताय. त्याला जी आज नोकरी मिळालेली आहे आणि ती नोकरी आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून मिळालेली आहे आणि त्याचा आनंद तो देखील आपण आता व्यक्त करताना आपण पाहू शकतोय.
चालतंय. प्रतीक, कसा होता अनुभव? पॉईंट थोडंसं काय म्हणजे प्रश्न कसे होते? एकदम कठीण होते?
नाही, नॉर्मल प्रश्न विचारले त्यांनी.
तुझ्या अनुभवाचा कधी उपयोग झाला?
तो अनुभवाचा झाला होता.
आता काय म्हणून तू आता नोकरीला लागलायस?
सेल्स
सेल्स मध्ये त्याला नोकरी लागलेली आहे आणि एकंदरीत ह्या मेळाव्याचा किती लोकांना फायदा होऊ शकणार आहे?
सगळ्यांनाच होईल.
सगळ्यांना होणार आहे. आणि त्या सगळ्यांमध्ये तुम्ही सगळे आहात, लक्षात ठेवा. पहिले 50 गेले, त्याच्यातला एकाला दुपटीनं पगार वाढवून मिळाला. आता उरलेले जे आहेत ते तुम्ही आहात आणि इथे जागा फक्त आणि फक्त 10,000च आहे, जास्त जागा नाही आहे, जागा 10,000 आहेत आणि तुम्ही सगळे जे आता उपस्थित आहात ना ते 4,000 आहेत. त्यामुळे इथून कोणीच मोकळा जाणार नाही. प्रत्येकाने संधीचा फायदा घ्या, अजून ताकदीने इंटरव्ह्यू द्या, प्रश्नांचे उत्तर तेवढ्याच विश्वासाने द्या. HR तुम्हाला संधी घेऊन आले आहेत आणि ही दोन माणसं जी आपण पाहतोय मगासपासून धावपळ करताना, घाम पुसताना, खरं तर त्यांनी हा घाम एवढा गाळलेला आहे अखंड महाराष्ट्रामध्ये. या दोन्ही माणसांसाठी जर एकदा जोरदार टाळ्या तुम्ही स्वतः वाजवा. ओळख झाल्यानंतर किमान महाराष्ट्रातल्या 2,40,000 मुलांना मागच्या 2 वर्षात, बरोबर 12 वर्षात, 10 ते 12 वर्षात 2,40,000 मुलांना त्यांनी नोकरी आपल्या या नोकरी कार्य नोकरी मेळाव्यातून त्यांना त्यांनी लावलेली आहे. आणि या व्यतिरिक्त 160 असे भव्य दिव्य असे मेळावे घेतलेले आहेत. म्हणजे विचार करा, दोन लाख अडीच लाख विद्यार्थ्यांना, 2.5 लाख नोकरदारांना त्यांनी संधी दिली आहे आणि बाकी सगळे अजून रांगेत आहे.
तर रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण पाहू शकतो समोरच हा जो रस्ता करण्यात आलेला आहे वे टू इंटरव्ह्यू, म्हणजेच हॉलमध्ये रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि याची पुढची जी स्टेप आहे ती वे टू इंटरव्ह्यूपर्यंत असणार आहे.
तर हा एक खूप मोठी संधी असणार आहे. त्यामुळे हेमंतजी आणि पवार सर या दोघांसाठी तुम्ही जोरदार टाळ्यांचा जल्लोष करूया. त्यांची संपूर्ण टीम इथे खूप मेहनतीने काम करत आहे. त्यांच्या पुरुषासाठी त्याचे कोण मदत करा, त्या सर्वांना धन्यवाद.
आणि पुढे या स्टेजच्या मागच्या बाजूला जे आहे ते ज्या 60पेक्षा जास्त कंपन्या आलेल्या आहेत त्यांचे प्रतिनिधी तिथे बसलेले आहेत आणि त्याप्रमाणे जो इंटरव्ह्यू देण्यासाठी उमेदवार इथे येणार आहे तो जे इथे फील्ड दिलेले आहेत, वेगवेगळ्या फील्ड दिलेले आहेत. आपण पाहू शकतोय 5वी ते 9वी हाऊसकीपिंग, अनस्किल अशा ज्या म्हणजे कॅटेगरीमधले जे उमेदवार आहे, म्हणजे ज्यांचं 5वी ते 9वी शिक्षण झालेलं आहे ते हाऊसकीपिंग किंवा अनस्किलमध्ये जे उमेदवार येतात त्या उमेदवारांसाठी इथे जी सेपरेट अशी प्रत्येकाला वेगवेगळे असे भाग बनवलेले आहेत. 10वी ते 12वी ज्यांचं शिक्षण झालेलं आहे ते या ठिकाणी येऊ शकतात. इथे आपल्याला पुढची नोंदणी जी आहे ते करू शकतात. पुढे जे आहे IT diploma ji field आहे यामध्ये ज्यांचं शिक्षण झालेलं आहे ते या ठिकाणी येऊन आपली नोंदणी करू शकतात. त्याचा पुढचं जे आहे ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट जे शिकलेले युवक युवती आहेत त्यांच्यासाठी इथे बनवलेलं आले आहे. त्यानंतर जे आहे BSc BCom क्षेत्रातील जे युवक युवती आहेत त्यांच्यासाठी हा इथला टेबल आहे. त्यानंतर मार्केटिंग, MBA सारखे ज्या फील्ड आहेत या ठिकाणी जर आपल्याला शिक्षण झालं असेल आणि आपल्याला नोकरीची गरज असेल तर ते युवक आहेत या ठिकाणी आपली नोंदणी करू शकतात. तर IT all BE असे देखील या फील्डमधले देखील काही युवक इथे इंटरव्ह्यूसाठी येत आहेत, त्यांनी देखील इथे येऊन आपली नोंदणी करायची आहे. त्यानंतर डॉक्टर्स, नर्सिंग आणि फार्मा फील्डमधले जे उमेदवार असतील ते या ठिकाणी येऊन आपली नोंदणी करणार आहेत. आणि पुढची जी स्टेप असणार आहे ती इथे आतल्या बाजूला जे आहे ते इथे इंटरव्ह्यू आहेत. ज्या 60पेक्षा जास्त कंपन्या आलेल्या आहेत ते या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी बसलेले आहेत आणि ते प्रत्येक उमेदवाराचा या ठिकाणी इंटरव्ह्यू घेणार आहेत आणि इंटरव्ह्यू जर सक्सेस झाला तर त्यांना त्याच ठिकाणी तात्काळ असं जॉब ऑफर लेटर दिलं जाणार आहे आणि त्या युवकाची नोकरीची संधी जी आहे ती याच ठिकाणाहून त्याला उपलब्ध होणार आहे. तर आपण देखील पाहू शकतो आता समोरच एक इंटरव्ह्यू देखील सुरू आहे. कॅस्टल प्रॉपर्टी नेटवर्क नावाची ही कंपनी आहे आणि या ठिकाणी त्या युवकाचा इंटरव्ह्यू आहे. ज्या कंपनीचे प्रतिनिधी आहेत त्या युवकाचा इंटरव्ह्यू घेत आहेत, त्याच्याबद्दल माहिती विचारत आहेत, कंपनीबद्दल माहिती त्याला देत आहेत, काय काय जॉब असणार आहे, कशा प्रकारे रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहेत, कशा प्रकारे आपापल्या जबाबदाऱ्या असतील, तर त्या इंटरव्ह्यू घेण्याचं काम आपण या ठिकाणी पाहू शकतोय. समोरच SSK enterprises, Shri Sadguru Kripa हे रिक्वायरमेंट कन्सल्टन्सी सर्व्हिस आहे. या ठिकाणी mechanical engineering, electrical, chemical, automobile industrial अशा प्रकारचे जे आहेत, जे युवक आहेत, जे नोकरीची संधी शोधत आहेत, ते या ठिकाणी नोकरी त्यांना मिळणार आहे. पुढेच आपण पाहू शकतोय सनविन ग्रुप फार्मा कंपनी आहे, या ठिकाणी त्यांना ही नोकरी मिळणार आहे. त्यानंतर iTech solution private limited हे या कंपनीचे प्रतिनिधी आहेत. Wellness forever medical, Unicare health centre यांचे प्रतिनिधी आहेत, ते समोर बसलेले आहेत. ते देखील उमेदवारांचा इंटरव्ह्यू घेत आहेत आणि चर्चा करत आहेत. समोरच आणखी देखील 60पेक्षा जास्त कंपन्या आलेल्या आहेत. अनेक ज्या दिवशी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती आमदार महेंद्र थोरवे यांनी, त्याचवेळी त्यांनी सांगितलं देखील होतं, नॅशनल, इंटरनॅशनल, मल्टीनॅशनल अशा ज्या कंपन्या आहेत त्यांच्यासोबत त्यांनी बोलणं केलेलं आहे आणि त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेले आहेत आणि आपल्या कंपनीमध्ये युवकांना जॉब देण्यासाठी आलेले आहेत. म्हणजे अशी कोणतीही साधीसुधी नोकरी इथे युवकांना मिळणार नाही, तर अतिशय चांगल्या आणि प्रोफेशनल पद्धतीच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या इथे युवकांना मिळणार आहेत आणि कुठेतरी या नोकरीच्या माध्यमातून आपली परिस्थिती जी आहे ती सुधारण्याची संधी त्या युवकांना नक्कीच यातून प्राप्त होणार आहे. तर आपण पाहू शकताय कोटक जनरल इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी आहेत, ते या ठिकाणी इंटरव्ह्यू घेत आहेत. नक्कीच आपण त्या उमेदवाराला शुभेच्छा देऊयात की त्याचं सिलेक्शन होईल. आदित्य बिर्ला कॅपिटल ही कंपनी आहे, या ठिकाणी देखील इंटरव्ह्यू सुरू आहे. अनेक उमेदवार येत आहेत, इंटरव्ह्यू देत आहेत, सिलेक्शन होत आहे आणि ते जॉब मिळवून आनंदाने आपल्या पुढील घरी म्हणजे घरी जात आहेत आणि आता त्यांचं लवकरच अपॉइंटमेंट होणार आहे आणि ते आपल्या नोकरीच्या ठिकाणी रुजू देखील होतील. तर अशा पद्धतीने हा जो आजचा भव्य असा नोकरी मेळावा आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर तरुण तरुणी या ठिकाणी आता यायला सुरुवात झालेली आहे आणि इंटरव्ह्यू देखील सुरू झालेले आहेत. आपणच आताच काही वेळापूर्वी पाहिलं, पहिली नोकरीची संधी जी आहे ती त्या युवकाला मिळाली होती. जवळपास 3,70,000 रुपयाचं पॅकेज जे आहे वार्षिक त्याला या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून मिळालेलं होतं आणि एक त्याच्या मनावर, एक चेहऱ्यावर आपण देखील एक समाधानाचं जे म्हणतात समाधान त्याच्या चेहऱ्यावर आपण पाहिलं. नक्कीच तो त्यातून त्या ही जी नोकरी मिळाली त्याला त्यातून तो आनंदी झालेला होता.
तर अशा जे आहे ते पुढे जो ग्राउंडमध्ये जो डोम उभा केलेला आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला ही इंटरव्ह्यू घेण्याची जी प्रोसेस जी आहे ती आता सुरू झालेली आहे आणि युवक जे आहे ते आपल्या आवडीच्या नोकरी इथे चूज करण्यासाठी म्हणजे निवडण्यासाठी ते या ठिकाणी येत आहेत. भरपूर असे 60 कंपन्या आहेत, त्यामुळे भरपूर असे ऑप्शन प्रत्येक युवकाला आहेत. त्यापैकी ते या ठिकाणी आलेले आहेत आणि इथे आपले मुलाखती देत आहेत. आपण समोरच पाहिलं तर एक अपंग देखील उमेदवार इथे आलेला आहे. त्याला देखील आज आशा आहे की त्याला देखील आज या ठिकाणी नोकरी मिळेल. आपण त्याच्याशी बोलूयात काय त्याच्या भाऊ, तू कुठून आलाय, काय नाव तुझं?
माझं नाव गणेश कृष्णा भोईर. मी नेरळवरून आलो आहे.
ते काय म्हणजे तुझा आता पाय नाही आहेत आता,
हातपाय दोन्ही हातपाय दोन्हीचा हे प्रॉब्लेम आहे.
मग आता तू कोणती नोकरी शोधतोय? तुला या आता मेळाव्यात नोकरी कोणती मिळणार आहे?
मला त्यांनी वाघोलीला एक त्यांचं हँडिकॅपचं एक सेंटर आहे, तिकडे त्यांनी ट्रेनिंग वगैरे देऊन ते बोलले की तुम्हाला ट्रेनिंग दिली जाईल महिन्याभरात आणि मग तुम्हाला जॉबचं हे करणार.
म्हणजे इंटरव्ह्यू झाला का तुझा त्यामध्ये?
हो, इंटरव्ह्यू झाले दोन ठिकाणी, दोन कंपन्यांमध्ये झाला इंटरव्ह्यू. त्यांनी डिटेल वगैरे सर्व घेतली आणि माझ्या जवळच्या लोकेशनला ते मला ट्राय करणार.
म्हणजे तुला नोकरी यातून या माध्यमातून आता मिळणार आहे?
हो.
नक्कीच. आता कसं वाटतंय मग तुला आजचा नोकरी मिळाला?
हो, खूप चांगलं वाटलं आणि खूप याच्या आधी खूप ठिकाणी मी इंटरव्ह्यूला गेलेलो, पण तिकडे काहीच झालं नाही. मला ट्रॅव्हलिंगमुळे किंवा दुसऱ्या काही इश्यूमुळे रिजेक्ट केलं. पण इथे येऊन चांगलं वाटलं की आता नोकरी मिळण्याची आशा आहे.
आणखी काही युवक युवती आहेत जे तुझ्याप्रमाणेच काही जणांना अपंगत्व, त्यांना काय तू आवाहन करशील की ते देखील काही ठिकाणी त्यांच्या मनामध्ये भीती असते की आम्ही अपंग आहोत, की आम्हाला नोकरी नाही मिळणार, तर त्या काही ठिकाणी जाणं ते टाळतात.
हो. हो.
मग त्यांना काय सांगशील, त्यांना काय मेसेज देशील तू?
की म्हणजे जगात अशी कोणतीही गोष्ट नाही की जी आपण करू शकत नाही. त्यांना वाटतं की आपल्यासाठी हे अशक्य, आपण हे करू शकत, पण जर स्वतःवर विश्वास असेल ना तर तुम्ही काहीही करू शकता. जसं मी आता जरी आपण तो हातातून पाय नसेल तरी मी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी जातो. म्हणजे कुठे इंटरव्ह्यू असेल किंवा काही असेल, मला एक जिद्द आहे की मला करायचं आहे म्हणून आणि मला पुढे जायचं आहे, त्यासाठी मी धडपडत असतो नेहमीच.
नक्कीच आता समाधान तुला आहे, म्हणजे नोकरी मिळणार त्यावर.
हो हो.
धन्यवाद. तर आपण पाहिलं असेल तर अपंग हा होता, पण परिस्थितीवर मात करत तो देखील या ठिकाणी पोचलेला आहे आणि इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेला आहे. दोन कंपन्यांचं त्यांनी अप्रोच देखील केलेले आहे आणि त्या कंपन्यांनी त्याचा चांगला विचार करत त्याला ट्रेनिंग देऊन नोकरी देखील ऑफर केलेली आहे आणि कुठेतरी त्याच्या मनावर देखील त्याच्या चेहऱ्यावर देखील आपण याचं समाधान पाहिलं, कारण त्यांनी सांगितलं मोठ्या प्रमाणावर मी नोकरीचा शोध घेत होतो, परंतु नोकरी मला मिळत नव्हती, परंतु आजच्या या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून मला आज नोकरी मिळाली, त्यामुळं त्याचं कुठेतरी समाधान यामध्ये दिसून येत आहे.
तर समोरच आपण पाहिलं तर इथे आता मोठ्या प्रमाणावर युवक युवती येत आहेत आणि या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून नोकरी मिळवण्याचा प्रयत्न देखील करत आहे आणि अनेकांना आता नोकरी देखील मिळत असले आपण पाहिलं असेल. समोरच आपण संकेत भाषेत, संकेतजी, आजचा नोकरी मेळावा आयोजित केला आहे, मोठ्या प्रमाणावर युवक युवतींचा प्रतिसाद देखील आपल्याला मिळतोय. कशा कंपन्या आहेत आणि आता काय प्रकारची आता प्रक्रिया सुरू आहे?
आज या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना कर्जत खालापूर विधानसभा यांच्या वतीने हा भव्य दिव्य नोकरी मेळावा आयोजित केलेला आहे आणि या नोकरी मेळाव्यासाठी 5000पेक्षा जास्त मुलांना रोजगार उपलब्ध होईल अशा पद्धतीचं प्रोव्हिजन आणि खास करून आपल्या दिव्यांग बांधवांसाठी एक वेगळी व्यवस्था जी महाराष्ट्र शासनाशी संलग्न आहे, जी इतर कंपनीशी संलग्न आहे, अशा प्रकारची व्यवस्था दिव्यांग बांधवांसाठी सुद्धा केलेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद कर्जत खालापूर मतदारसंघामधून आपल्याला मिळत आहे. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही खोपोली येथे रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्या रोजगार मेळाव्यामध्ये सुद्धा आम्ही 1200पेक्षा जास्त मुलांना तिथे रोजगार आम्ही देऊ शकलो होतो. आजसुद्धा एक मोठं टार्गेट ठेवून जे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब आहेत यांचीच एक संलग्न असलेली टीम, या टीमला घेऊन हा रोजगार मेळावा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि एक चांगल्या प्रकारच्या कंपन्या आपण या ठिकाणी बघू शकता. एक बँकिंग क्षेत्रात असेल, फार्मसीमध्ये असतील, इंजिनिअरिंग क्षेत्रात असतील, एक तुम्हाला ITI क्षेत्रात असेल, अशा अनेक नामांकित कंपन्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील आणि एक चांगल्या 60पेक्षा जास्त कंपन्या आपण इथे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अगदीच आपण पदवीधरच नाही तर अगदी पाचवी पासून म्हणजे ज्यांचं पाचवीचं शिक्षण झाले अशा देखील उमेदवारांना आपण इथे नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. आताच मागच्या त्या स्टेजवर एका मुलाला 3,78,000 रुपयाचा पॅकेज आता नोकरी उपलब्ध झालेली, म्हणजे कुठेतरी आता नोकऱ्या मिळायला देखील आता सुरुवात झालेली आहे.
पेटीएममधून नक्कीच पेटीएम सारखी, मिंत्रासारखी ज्या काही सर्व्हिस ज्या पुरवणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत, या कंपन्यांमध्ये असा काही शिक्षणाचा क्रायटेरिया नसतो, फक्त एक आपलं कम्युनिकेशन स्किल चांगलं असायला लागतं. आणि या ठिकाणी आपल्या ज्या काही विद्यार्थ्यांचं कम्युनिकेशन चांगलं आहे त्या विद्यार्थ्यांना इथून नोकरी देण्यामध्ये एक चांगली आपल्याला एक चांगला आपल्याला जॉब इथे उपलब्ध होत आहेत. म्हणजे आपल्यापासून कर्जतपासून बदलापूर असेल, आपल्याकडे अंबरनाथ असेल, इकडे कर्जतमध्ये प्रॉपर असेल, खालापूर खोपोलीमध्ये असेल, अशा चांगल्या चांगल्या कंपन्या एक कुरिअर क्षेत्रामध्ये आपल्याकडे एक कुरिअर क्षेत्र म्हणा किंवा आपल्याकडे वेअरहाऊस म्हणा हे वाढत आहेत. आणि वेअरहाऊसमध्ये जे काही मुलांना जिथे जॉब लागतात ते 10वीपेक्षा कमी शिक्षण असलेल्या मुलांना सुद्धा त्या ठिकाणी जॉब उपलब्ध होत आहेत. म्हणजे असं नाही का जे सुशिक्षित मुलगा आहेत किंवा जे जास्त शिकलेली मुलं आहेत त्यांनाच नाही, तर आपल्याला एक जे कमी शिक्षित मुलं आहेत त्यांना सुद्धा आपण इथे जॉब देण्यामध्ये यशस्वी या ठिकाणी होते असं इथं या ठिकाणी दिसतंय.
सुरुवातीच्या भागात आपण पाहिलं आणि त्या ठिकाणी जे युवक युवती आहेत त्यांना प्रदर्शन केल्यानंतर या ठिकाणी शोधत आहेत. मुलाखतीसाठी त्यांचे नंबर दिले जात आहेत आणि त्याप्रमाणे ते जे असेल ते मार्गक्रमण करत आहेत आणि आपली नोकरी जी आहे ते या ठिकाणी येऊन ते मिळवत आहेत. ते प्रतिनिधी जे वेगवेगळ्या कंपन्यांचे आलेले आहेत, आपण देखील आपण चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे ते कंपन्या घेऊन आलेले आहेत आणि काय काय त्या कंपन्या आहेत आणि रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून युवकांना नोकरी जी आहे ते उपलब्ध करून देणार आहे. 60पेक्षा जास्त कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या कंपन्यांच्या माध्यमातून आता युवकांना रोजगाराची संधी देखील उपलब्ध होत आहे. तर
इसमें IT है,
कैसे कैसे पैकेजेस कैसे कैसे आपके इंटरव्यू जो कैंडिडेट,
ये डिपेंड्स करता है प्रोफाइल पर। जैसा प्रोफाइल फ्रेशर जो है तो उसमें 15 to 20 रहता है, एक्सपीरियंस तो उससे ज़्यादा रहता है, 25 तो अबव रहता है। Depends on experience और लास्ट
क्या खासियत है आपकी कंपनी की जो यहाँ पे बहुत सारे लोग इंटरव्यू के लिए भी आ रहे हैं और बहुत सारे अलग अलग कंपनी है, आपकी कंपनी की क्या खासियत है?
बेसिकली कंपनी हम देखेंगे तो हमारी कंपनी वैसे लिमिटेड कंपनी है, तो बेसिकली हम ओनली MNC clients पे ही काम करते हैं। ये हमारी खासियत है। जितने भी बड़े टॉप क्लाइंट्स हैं इंडिया के, वो हमारे पास है।
Thank you. तर आपण पाहिलं, त्यांनी सांगितलं की भारतातले जे टॉप कंपनीचे क्लायंट आहेत ते त्यांच्याकडे आहेत. त्या माध्यमातून ते आपल्याकडील जे स्थानिक जे कर्जत विधानसभा मतदारसंघातील तरुण तरुणी आहेत त्यांना या ठिकाणी नोकरी देण्यासाठी ते येथे आलेले आहेत. समोरच दोन युवक आहेत, युवक युवती आहेत, ते देखील इंटरव्ह्यू देत आहेत आणि नोकरी ते या माध्यमातून मिळवतील अशी अपेक्षा आहे. तर नुकतंच आपण पाहिलंय की मोठ्या प्रमाणावर हा भव्य रोजगार मेळावा आमदार महेंद्र थोरवे यांनी आयोजित केला आहे आणि युवक युवतींचा असा भरघोस असा प्रतिसाद या मेळाव्याला मिळताना दिसतोय आणि तो पूर्ण दिवसभर असणार आहे. आणि आता मोठ्या प्रमाणावर गर्दी जी आहे ती युवक युवतींची ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. पूर्ण दिवस असणार आहे आणि आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणावर तरुण तरुणी या ठिकाणी येत आहेत. तर आपण जे हे अपडेट पाहत आहात त्याच्यामध्ये कर्जत अपडेटच्या माध्यमातून पाहत होतात आणि या ठिकाणी भोसरी येथे तो मेळावा आयोजित केलेला आहे. या ठिकाणी जर आपल्याला नोकरी शोधत असाल तर आपण या ठिकाणी आज नोकरी मिळवू शकता. जर आपल्याला आज नोकरी मिळाली तर जॉब कार्ड दिलं जाणार आहे. जॉब कार्डच्या माध्यमातून तुम्हाला पुढील वर्षभर नोकरीचे अपडेट्स मिळत राहणार आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला नोकरी देण्याचा मानस जो आहे या देण्यात आलेला आहे. तुर्तास मी आता इथेच थांबतो. हा जो भव्य नोकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, या ठिकाणी आपण सर्व नोकरीची संधी जी आहे ती मिळवू शकता आणि आपली जी आहे परिस्थिती आहे आणि आपले जे स्वप्नातली नोकरी आहे ती या ठिकाणी तुम्ही मिळवू शकता. तुर्तास मी इथेच थांबतोय. कर्जत अपडेटच्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनल जर आपण फॉलो आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा आणि पाहत राहा Karjat update.